आता लावून रोपं चार तारखेला लावले, पाच तारखेला आळवणी घेतली. आता उद्या अमावास्या आहे, त्यामुळं आज त्या अमावास्या आज फवारणी घेतलेली आहे. हमला बावीस टीन आणि युरिया असं करून आता घेतलं. आणि मी आता हे ठिबक चालू केलेलं आहे. आता ठिबक चालू केलेलं आहे झाडांना. आता मस्तपैकी ठिबक चालू झालेला आहे. पाणी आता मस्तपैकी पडत आहे ठिबकमधून. आणि ते आता ठिबक आहे. आता त्यांनी सांगितलं आहे गोसावी सरांनी, आपल्या शैलेश नर्सरीचे गोसावी सर आणि तोडकर महाराज त्यांनी जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं आम्ही ते आज हे केलेलं आहे, फवारणी केलेली आहे, फवारणी केलेली आहे. फवारणी तुम्हाला सांगतो कशाची केली आहे ते, ते दावतो तुम्हाला. खत हे आहे, पडत आहे पाणी. हा प्लॉट हे पाणी चालू केलेलं आहे. हे हे ठिबक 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 चालू केलेलं आहे. याची फवारणी आता केलेली आहे आम्ही. हे हे बघा, हे काय हमला, हे हमला, हे बावीस टीन, बावीस टीन आणि हा युरिया, ह्याची सगळ्यांची मिक्सिंग करून हे आपण आता चालू केलेलं आहे, ठिबक चालू केलेलं आहे. आता दुसरे पंधरा दिवसानं ह्याला फवारणी घेत आहे आणि सातव्या दिवशी याची आळवणी करत आहे. ही आळवणी आता पहिली काल केलेली आहे. काल रोपं लावलीत चार तारखेला. चार तारखेनंतर आता दुसऱ्या दिवशीची आळवणी, ही पहिली आळवणी. पहिल्या आळवणीसाठी हे सर्वसाधारण हे प्लस पंच्याण्णव सुपर हुमेक आणि हे बारा एकसष्ट झिरो झिरो ह्याची आळवणी करायची आहे. तर ह्या आळवणीसाठी हे सर्वसाधारण असं आम्ही मिश्रण ढवळून घेतलेलं आहे. असं मिश्रण ढवळते तर त्यासाठी त्या आपले शैलेश नर्सरी आहे मलकापूर, मलकापूर शैल शैलेश नर्सरी, शैलेश नर्सरीमधील गोसावी सर आणि तोडकर, अक्षय तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे आता सगळं लावायचं चाललेलं आहे. त्यांनी जे लिहून दिलेला ढोस आहे त्या ढोसप्रमाणे हे आम्ही आता आळवणी करायला लागलेलो आहे. हे आता आळवणी तर आम्ही केलेली आहे. ही पहिले अशी ही आता आळवणी ही झाडाशनी अशी आपण केलेली आहे. ही अशी आळवणी करून हे पाण्याचं पुढं प्र हे चालू आहे. परत आता सातव्या दिवशी परत आळवणी करावी लागेल आपल्याला. हां.